आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महाकवी तथागत गौतम बुद्धांचा, राजमाता जिजाऊंचा, राजमाता सावित्रीबाई फुलेंचा, त्यागमूर्ती रमाईबाईंचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त या मांडा टिटवाळा परिसरात एक आनंदी वातावरणात या ठिकाणी ही जयंती नव्हे तर आम्ही एक उत्सव याला म्हणतोय आणि हा उत्सव या ठिकाणी पार पडत आहे. आपण बघितलं असाल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने माणसाला शिका, शिकवा आणि संघटित व्हा आणि वेळ आली तर त्याला संघर्ष देखील करा, अशा प्रकारची भूमिका डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेली आहे. आज आपण बघितलं असाल तर जगात इतर ठिकाणी काय परिस्थिती आहे, परंतु बाबासाहेबांनी जी दिलेली घटना आहे, जी लोकशाही आहे, ही लोकशाही जगामध्ये सर्वश्रेष्ठ लोकशाही ही भारताची आहे. त्यामुळे ही कशा प्रकारचे बाबासाहेबांनी जे परिश्रम करून ही जी घटना लिहिली आणि या घटनेवरती आज आपला देश सुजलाम सुफलाम आणि सर्व धर्म एकतेचा या ठिकाणी आहे. या ठिकाणी मांडा टिटवाळा आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी जी जयंती साजरी केली आहे, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व माझ्या माता भगिनींना मी माझ्या वतीनं देखील या ठिकाणी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो व सर्वांनी हे आनंद उत्सव आपण जोरजोरात जोरात या ठिकाणी साजरा करूया, अशा प्रकारची या ठिकाणी शुभेच्छा देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व जयंतीस आलेल्या पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संविधानाचे शिल्पकार, संपूर्ण जो जयंतीचा महोत्सव चालू असतो, त्याच अनुषंगाने मांडा टिटवाळा शहरात चालू आहे. या शहराची मिरवणूक, भव्य दिव्य मिरवणूक येते.
या, या.
त्या रॅलीमध्ये सर्व पक्ष ग्रामस्थ उपस्थित असतात ना. धम्ममोदक जनसंघ माता भगिनी उपस्थित असतात. कुठल्याही प्रकारचा गाईड बोट न लागता ही जयंती महोत्सव पार पडत असते. मी सर्व नागरिकांना आजच्या जयंती दिनी हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.